हे बघा, इथे काय दिलेलं आहे, सरळ सरळ माहिती आपण घेणार आहोत. इथे काय दिलं आहे बघा, Rashan card धारकांसाठी मोठी बातमी. हे बघा, इथे काय दिलं आहे, Rashan card धारकांसाठी मोठी बातमी, रेशनसोबत आता मिळणार हे खास मोठं गिफ्ट. ते कोणतं गिफ्ट हे जाणून घेणार आहोत खाली. आता तुम्ही बघू शकता, हे सरकार हे मागच्या वर्षी 2024मध्ये पण सरकार होतं, त्यांनी पण एक गिफ्ट दिलं होतं. यावर्षी पण हे मार्चमध्ये देण्याच्या तयारीत आहे. ते गिफ्ट कोणतं आहे हे जाणून घेऊयात आपण. चला तर मग खाली बघूयात. खाली काय दिलं आहे, Rashan card धारकांसाठी मोठी आनंदवार्ता आली आहे. आनंदाचा शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली. त्यानंतर सरकार खुशखबर केव्हा देणार याची प्रतीक्षा स्वस्त धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना खास गिफ्ट मिळणार आहे. आता ही जी तुमची जी प्रतीक्षा होती ती संपणार आहे. जे मार्चमध्ये तुम्हाला जे स्वस्त धान्य दुकानातून जे गिफ्ट मिळणार आहे त्याच्याबद्दल आपण खाली एक माहिती घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं Rashan card धारकांसाठी मोठी आनंदवार्ता, अंत्योदय शिधापत्रिका धारकांसाठी ही एक योजना आहे. इथं काय दिलं आहे बघा, धान्य लाभार्थ्यांना सरकार काही ना काही सरप्राईज देत असते. इथं काय दिलं बघा, पूर्ण माहिती घेणार आहोत. Rashan card धारकांसाठी मोठी आनंदवार्ता आली आहे. आनंदात शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली. त्यानंतर सरकार खुशखबर केव्हा देणार याची प्रतीक्षा स्वस्त धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना खास गिफ्ट मिळणार आहे. विशेष म्हणजे येत्या होळीच्या सणाला त्यांना ही भेट मिळणार आहे. त्यामुळे उन्हाळ्यातच त्यांची दिवाळी होणार आहे. काय आहे गिफ्ट ते आपण जाणून घेऊयात खाली. ते गिफ्ट अंत्योदय योजनेत साडी मिळणार. तुम्हाला मागच्या वर्षी 2024मध्ये पण साडी मार्च महिन्यामध्ये मिळाली होती राशन धान्य दुकानातून. आता ह्या वर्षी पण राशन धान्य दुकानातूनच तुम्हाला साडी मार्च महिन्यात मिळण्याची दाट शक्यता आहे, ते पण होळीलाच. आता मागील वर्षी राज्य शासनाकडून अंत्योदय योजनेतून स्वस्त धान्य घेणाऱ्या कुटुंबातील एका महिलेला साडी वाटप <clears throat> करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे यंदा देखील येत्या होळीलाच रेशनच्या धान्यासोबत साडी मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील जवळपास 44,160 महिलांना अंत्योदय योजनेच्या माध्यमातून साडी मिळणार आहे. दरम्यान अशा प्रकारे रेशन दुकानातून मोफत साडीचं वाटप करण्यात येणार आहे असल्याचा पुरवठा विभागाकडून सांगण्यात येत आहे. पाट पुरवठा विभाग जे आहे राशन धान्य दुकानामध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे. त्यांचं आणखी एक नियम अटी त्यांनी दिलेले आहे. खाली काय दिलं आहे, <clears throat> तुम्ही जर ती साडी मागच्या वेळेस तुम्ही तक्रारी आल्या त्या महिलांच्या की साडी फाटलेली मिळाली, आता तसं होणार नाही. आता की राशन दुकानातच तुम्हाला ती साडी चेक करून भेटणार आहे. तुम्ही साडी मिळाल्यानंतर ती साडी तुम्ही स्वतः चेक करून घ्या, जर का काही गडबड असली तर चेंज करून घ्या, असा शासनाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता बघा कोणत्या जिल्ह्यात किती महिलांना मिळणार लाभ. आता इथे बघू शकता तुम्ही, बारामतीमध्ये 7,975 महिलांना हे साडी वाटप होणार आहे. आणि इथे खाली बघा, खाली कोणते महिला आहे, दौंड दौंडमध्ये 7222, जुन्नरमध्ये 6838, पुरंदरमध्ये 5285 महिलांना मिळणार आहे. आंबेगाव 5137, इंदापूर 4084, अशा प्रकारे ही माहिती आहे. खाली भरपूर इथं दिले, साडी तपासून घ्या. सरकारने इथे सरळ सरळ एक उल्लेख केलेला आहे की तुम्ही इथून साडी घेतल्यानंतर ती स्वतः तुम्ही तपासून घ्या. राज्यातील अंत्योदय रेशन कार्डवर लाभार्थ्यांना एक साडी मोफत देण्याचा उपक्रम यापूर्वी सुद्धा राबवण्यात आला होता. गेल्या वर्षीसुद्धा मार्च महिन्यात या साड्यांचे वाटप करण्यात आले होते. मात्र वाटप केलेल्या साड्या फाटक्या आणि कुचक्या निघाल्या होत्या. त्यामुळे महिलांचा हिरमोड झाला होता. यावेळी स्वस्त धान्य दुकानातच साड्या तपासून घ्या. मागील वर्षी एका साडीसाठी राज्य सरकारने राज्य यंत्र मागे महामंडळाला 355 रुपये मोजले होते. स्थानिक स्तरावर पुरवठा विभागामार्फत स्वस्त धान्य दुकानातून साड्यांचे वाटप करण्यात येईल. पण ही साडी स्वस्त धान्य दुकानावर तपासून घ्या, त्यामध्ये दोष आढळल्यास लगेच तक्रार करा. म्हणजे तुम्हाला जर साडीमध्ये फाटलेली, कलर लागलेला, हे काही जुनी पाणी जर वाटली, तुम्ही सरळ सरळ तक्रार नोंदवू शकता आणि साडी चेंज करून घेऊ शकता. तुम्ही घरी जाऊन साडी तपासून घेण्याच्या अगोदर तुम्हाला स्वस्त धान्य दुकानामध्ये साडी चेक करणं खूप उपयुक्त ठरेल. तुम्हाला जर अशीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ही व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवरती क्लिक करा आणि जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. महत्त्वाची अशीच माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.